बिना परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारास अटक करून एक अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोशी केरुबा चव्हाण यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की निलेश मांगलेकर, राहणार विठ्ठलनगर जत, हा जत येथील साखर कारखान्याच्या वजन काट्याकडे जाणाऱ्या कच्च्या रोडजवळ त्याच्या कब्जात बिगर परवाना अग्निशस्त्र बाळगून आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे वरील पथक हे जत येथील साखर कारखान्याच्या मेन गेटकडून वजन काट्याचे जाणाऱ्या कच्च्या रोडवर वॉच केला असता बातमीप्रमाणे एक संशयित इसम रोडवर थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारतात आणि त्याचे नाव निलेश मल्लिकार्जुन मांगलेकर, वय वर्ष 23, राहणार विठ्ठलनगर जत असे सांगितले. त्यावेळी त्यास त्याचा अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तल, दोन जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचे पिस्तल व जिवंत काडतुसे बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. लागली सदरचे अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे पुढील तपासकामी पोह अमर नरळे यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध पोशी केरुबा चव्हाण यांनी जत पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत.